नाव आहे?
हा.
तू बोल मग.
राधा.
जी.
ओ बाई राधा.
जी.
तुन मायना फोन.
फोन.
फोन येलो होता, फोन.
फोन दाखव.
तुला बरं फोन करा तीन महिने, बरं नंबर चाल नाही.
हा ना, फोन येलो होता.
हा, तू जुना गिराईक आहे तीन महिना.
फोन दाखव.
फोन दाखव ना जे.
हा.
देख मग. अहो, काय ते ना?
बाई, फोन ठेवायला जागा आहे का? भारी जागा आहे. कसं काय?
गपा गप, गपा गप, कोण कथा ठोकस.
अरे, पब्लिक मारणं कामच तसं राहस.
हा.
पब्लिक मार चांगला राहत नाही. कसं राहस?
जेनं बी हात पुरत नाही तो बी उत्साह होई, होई, सरासर टाकत आला.
आणि ज्याला जागाच सापडत नाही
तो खाले तर कस मग असा, आटे मोबाईल घाली देस.
हा. म्हणजे मोबाईल चोरानी परानी काही टेन्शन नाही राहत.
काय मग तो जागा आहे.
तळेच तिरा का त्यातून मोबाईल रेंज फुल भेटेल तुला वय बाकी. बरं बाई, तुमच्याकडे माल?
खवा.
खवा आहे, यांच्याकडे दूध आहे. बरं, मी काय म्हणतो, आम्ही तुमच्याकडून माल घेऊ, पण माल पहिले चेक करू.
चेक?
हा, काल दिने पहिले दूध ली घेऊ मी काल दी.
हा?
साधं.
काय दूध होतं ते? साधं पाणी सोडी दिलं होतं का?
पाणी टाकेल होतं ना, सोडेल नाही होतं.
हा, पाणी टाक दिलं होतं.
हा, पाणी किती होतं दुधात माहिती आहे का? आम्हाला कोरं दूध पाहिजे.
हा.
चांगलं आहे.
पाणी अजिबात नाही, थेंब बिचाराव नाही.
आम्हाला पहिले कॅश पाहिजे.
पहिले कॅश?
हा.
अरे, पैसा, पैसा काय करतोस तू?
हा.
नंदलाल, नंबर विचार.
घ्या, नंबर घ्या.
नको, तुला नंबर नको देऊ.
मग?
देऊ का? काय ते नंबर देस बाई.
हा.
एक जर नंबर चुकाय गया, कताच खूप साय जाते त्या पैसा.
हा. हा, लई कुठान जातात ते.
एक काम
कर ना, तिले नको नंबर देऊ.
हा.
तुला नंबर तिले दे.
हा. मना नंबर देऊ? हा. नाही ना रे भो.
तिने लिहिले.
हा, बाई, तुना नंबर.
हा?
तुना नंबर दे.
माय नंबर?
जाऊ दे, काय नंबर? एक काम कर ना, पैसा अर्जंट पाहिजे तुमले.
बरोबर.
एक काम कर.
हा.
इंस्टाग्राम मार दे.
बाई, नाही, इंस्टाग्राम का फोन ना. तो साला इंस्टाग्राम नाही तुम्ही कोणी. जगी जायला साला इंस्टाग्राम ना बाहेर.
इंस्टाग्राम?
बरं बाई, तुम्ही एक काम करा, तुमचा नंबर त्याला नका देऊ, तुमचा नंबर महत्वाचा आहे, कारण तुम्ही त्यांच्यापेक्षा मोठे.
हो.
त्याचा तुमचा नंबर द्या त्याला.
बरं. द्या हो तुमचा नंबर. माझा नंबर?
98.
98.
22.
2 2.
कधी तू कोतो?
बरं.
98.
98.
22.
2 2.
अरे, तू तू नाही. 2 2.
2 2.
तू तू नाही. 2 2.
आप्पा, तुम्ही फवारा मारी राहिला ना.
बरं, बोला हो.
98.
98.
2 2.
2 2.
कपाशी मध्ये भेटतो.
बाई, कपाशी ना काम चालू आहे. कपाशी काही नाही का भेटतो, तू कॅश देसो.
मी तिथे स्वाका काही भेटून बघतो का कशी मग. तुम्ही एक काम करा, आमच्या सोबत चला.
हो.
ए, यांचा माल उचलून द्या. ए, थांबा, माल लेवान पहिले चेक करेल नाही. ही ना माल चेक करीन कोण?
मी काय काम नाही.
तू चेक करतायस?
मा.
कस काय चेक करस?
चाटीस नाही.
नाही चाटीसन.
हा.